नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकाच्या आवारात असलेल्या निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामसेवक नगर यांच्या हस्ते करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी आणि पवार यांच्या हस्ते पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सायंकाळी सहा वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत संपूर्ण गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची वाजत गाजत डीजेच्या तालावर महिला आणि पुरुष आणि लहान बालकांनी डान्स करत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही. यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष मुक्ताराम बागुल यांच्या गावातील रवींद्र यादव बागुल, तातेराव बागुल, अनिल बागुल, पोलीस पाटील संतोष बागुल, काकासाहेब यशवंत बागुल आदींसह संपूर्ण गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग आणि पुरुष वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लावत नाही आणि पुढचा पुढचं राहाडगाडगं चालू राहत. असं का होतं? कारण माणूस हा स्वतःसाठी जीवन जगत असतो, स्वतःच्या आयुष्यासाठी जीवन जगत असतात. परंतु इतिहासामध्ये असे काही थोर महात्मे होऊन गेले की त्यांनी स्वतःचा विचार केला नाही, स्वतःच्या कुटुंबाचा विचार केला नाही, स्वतःच्या परिवाराचा विचार केला नाही, स्वतःच्या गावाचा विचार केला नाही, तर संपूर्ण समाजाचा, अखिल मानवजातीचा विचार ज्यांनी केला, अशांमध्ये सर्वप्रथम नाव घ्यावं लागेल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे, की ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य, आयुष्याचा प्रत्येक क्षण आणि क्षण समाजासाठी जगले. मी मला देवाने खूप बुद्धिमत्ता दिली, चांगले विचार दिले, खूप संपत्ती दिली, पण ह्या संपत्तीचा उपयोग केवळ माझ्यासाठी न करता तळागाळातला जो अशिक्षित बांधव आहे, जर सर्वसामान्य माणूस आहे, माणूस म्हणून जन्माला आला परंतु ज्याला माणूस म्हणून जगता येईना, अशांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. जी तत्कालिक समाज व्यवस्था होती त्या समाज व्यवस्थेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला, माणसातला माणूस जागा केला, त्याला देवपण दिलं. हे जे डॉक्टर आंबेडकर यांचं कार्य निर्वा.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.